हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मटकीची उसळ, म्हणजे मटकीची भाजी. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि मेन म्हणजे ही मटकी आहे, ही मी घरीच ह्याला मोड येण्यासाठी भिजवलेली आहे. तर बघू शकता खूप छान मोड आलेले आहेत. आणि मेन म्हणजे ही मटकी मी एखाद्या कपड्यात न बांधून ठेवता पातेल्यामध्ये ह्याला मोड आणलेले आहेत. अगदी फक्त एक दिवस भिजवलं आहे आणि एक दिवस आणि एक रात्र फक्त पातेल्यावरती झाकण घालून ठेवलेलं आहे, त्यातलं सगळं पाणी काढून. तर बघू शकता इतके छान मोड आलेले आहेत. तर आता हे आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचे आहे. तर ह्याच्यामध्ये मी फक्त पाणी टाकून ठेवले आणि आता आपल्याला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. तर बघू शकता आता मी धुवून घेतलेली आहे आणि एका वाडग्यामध्ये काढून घेतली. तर बघू शकता खूप मोठाले मोड आलेले आहेत. हे फक्त एका रात्रीत आणि एका दिवसामध्ये मोड आलेले आहेत. तर आता आपण ह्याला घेतलेलं आहे आमसूल, कारण की आमच्या इथं आमसूल घालून मटकीची उसळ बनवत आहेत. तर बघू शकता मी इकडे आमसूल घेतलेलं आहे आणि हे आमसूल पण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतले आणि दोन तीन मिनटासाठी भिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि आत्ता मी म्हणजे हरभऱ्याचे कधी असे मोडं नाही आणलेले, पण म्हटलं चला मटकीच्या ह्याला पण छान मोडं आले तर आपण हरभरे पण भिजूयात, हरभऱ्याला पण छान मोडं येतील. तर ते पण मी सेम मटकीचे जसे भिजवले आहेत ना तसंच भिजवलं आहे आणि तसेच मोडं आणणार आहे. म्हणजे येतात का नाही मला माहीत नाही, मटकीचे पण मी फर्स्ट टाईम असे आणलेले आहेत. तर आत्ता हे पण स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आणि आता आपल्याला हे पण झाकून ठेवायचे आहेत. हे पण मी रात्री भिजवले आणि आता मला दिवसभर आणि अजून एक रात्रभर याला पण मोड येण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. तर मटकीला तर छान मोड आले, हरभऱ्याला पण तसे येण्यासाठी. तर आता मी जी आमसूल आहे ते आमसूल सगळं पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जे फोडून घेतलेलं आहे सगळं, त्याच्यात बिया वगैरे असतात त्या थोड्याशा काढून टाकल्यात. आणि त्याच्यासाठी घेतलेले आहेत दोन कांदे आणि ते पण खूप बारीक कट करून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला ह्याला घालायची आहे फोडणी. तर तर आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये अशी मटकीची उसळ बनवणार आहोत. त्याला जास्त साहित्य पण नाही लागत आहे आणि खूप छान लागते. तर मी आजचं रुद्रांसाठी पण ह्याच्यामध्येच करणार आहे, फक्त तिखट न घालता रुद्रांसाठी पण भाजी बनवणार आहे मटकीची. तर मी त्याच्यामध्ये जिरे मोहरी काहीच नाही घातलं फोडणीला, फक्त आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे कांदा. तर मी अगोदर फक्त तेल टाकलं फोडणीला आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट कांदा टाकला. आणि आता आपल्याला कांदा परतला चांगला की आपल्याला त्याच्यामध्ये घालायची आहे आहे हळद.
आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि हळद घातल्याच्या नंतर घालायचं आहे मीठ. जेवढं आपल्याला भाजीला लागेल ना तेवढं आपण ह्याच्यात हळद मीठ घालायचं आहे आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर टाकायचं आहे तिखट. तर मी दरवेळेस ह्याच्यामध्ये तिखट टाकत असते, पण ह्यावेळेस काय रुद्रांशला मी साधी काढून ठेवण्यासाठी तेलामध्ये तिखट नाही घालणार आहे. तर आत्ता घातली मी थोडीशी, तर मी आत्ता ह्याच्यामध्ये घातली थोडीशी धने पावडर. धने पावडर मी करून ठेवली होती, एखाद्या वेळेस कोथिंबीर नसेल तर मी थोडीशी धने पावडर घालत असते. तर आता हे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जी मी मटकी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आहे, तर आता आपल्याला ती मटकी ह्याच्यामध्ये मिक्स करायची आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये सगळी मटकी मिक्स केली आहे आणि आता आपल्याला ह्याला छान परतायचं आहे. आणि तेल तेलामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मटकीला जास्त वेळ नाही लागणार आहे शिजण्यासाठी. तर आपल्याला हे पूर्ण मिक्स करून ह्याला थोडंसं म्हणजे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मिठात आणि हळदीमध्ये छान लवकर शिजते. आणि मला साधी अगोदर काढून ठेवायची आणि नंतर रुद्रांसाठी नंतर त्याच्यामध्ये तिखट टाकायचे. रुद्रांश तिखट नाही खात, त्याच्यामुळं थोडीशी म्हटलं साधी काढूयात, ते पण नाही खाता येतो, पण थोडीशी सवय लागण्यासाठी म्हटलं त्याला थोडीशी काढून ठेवूयात. नाहीतर मी दरवेळेस तिखट आहे ते डायरेक्ट फोडणीमध्ये कांदा वगैरे टाकलं की त्याच्यानंतर लगेच तिखट पण टाकत असते. तर आता मी ह्याला छान परतून घेते आणि आता आपल्याला ह्याला झाकण घालून दोन तीन मिनटं छान तर आपल्याला ह्याला दोन तीन मिनटं छान शिजून द्यायचं आहे पाणी न घालता. तर मी छान परतून घेतलं आणि आता आपण ह्याला झाकण घालणार आहोत. अगदी दोन तीन मिनटासाठी झाकण घालून पण छान शिजतं ते. तर आता मी झाकण घातलं आणि दोन तीन मिनटं शिजवलेलं आहे. तर बघू शकता खूप जास्त वाफ आली, त्यामुळं थोडंसं मोबाईलवरती वाफ निघते. तर आता आपल्याला परत ह्याला एकदा छान परतून घ्यायचं आहे. आणि आत्ता ह्याला ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जे आमसुलाचं पाणी आहे ते मी अजून टाकलं नाही. हे फ पाणी फक्त मीठ आणि हळदीचं पाणी सुटलेलं आहे. आणि मटकी पण बघू शकता खूप मस्त शिजली आहे. तर आत्ता आपण ही मटकी आहे ही थोडीशी काढून घेऊयात. आणि अशी पण मटकी ना मिठाची आणि हळदीची अशी पण खायला खूप भारी लागते. तर आता मी ह्याला थोडंसं अजून परत झाकून ठेवलं आणि आत्ता आपण ह्याच्यामध्ये टाकूयात आमसुलाचं पाणी. आणि आमसुलाचं पाणी टाकल्याच्या नंतर पण आपल्याला एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आमसूल टाकल्याच्या नंतर मटकी छान लागती, म्हणजे थोडीशी आंबट असली ना तर अजून छान लागते. त्याच्यासाठी आम्ही आमसुलाचं पाणी ह्याच्यामध्ये टाकतो. दरवेळेस भेंडीची भाजीला एक आणि सेम मटकीला एक आम्ही सेम अशीच भाजी बनवतो. तर फक्त एवढंच आहे की कधी मी हिरव्या मिरचीची बनवत असते तर कधी लाल तिखटाची. तर आज मी लाल तिखटाचीच बनवणार आहे. तर आत्ता मस्त शिजलेली आहे. तर मी ह्याला दोनदा दोन तीन मिनटं दोन तीन मिनटं वाफ घेऊन छान शिजून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट.
आणि तिखट टाकले पण आपल्याला दोन तीन मिनटं छान शिजून घ्यायचे, जेणेकरून कच्ची नाही राहिली पाहिजे. तर आत्ता मी थोडीशी रुद्रांशला काढून घेते. मी ज्या आमसूल भिजवलं होतं ज्या वाटीमध्ये त्या वाटीमध्येच काढून घेते आणि नंतर ह्याच्यामध्ये आपण तिखट घालूयात. तर हवं तसं आपल्या म्हणजे ज्या ज्यांना जास्त तिखट आवडतं ते जास्त टाकतायत, मला पण थोडंसं जास्त तिखटच आवडतं, तर त्यासाठी मी थोडंसं दोन अडीच चमचे तिखट टाकलेलं आहे.
यामध्ये सगळे मसाला.
आणि आता तिखट टाकून आपण ह्याला छान मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स झाल्याच्यानंतर ह्याला अजून मी एक दोन मिनटं अजून शिजून देणार आहे. तर छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्याला दोन तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपली मटकी झालेली आहे मस्त शिजून तयार. अजून मी ह्याला एक वाफ घेतली आणि आता आपली मटकीची भाजी झालेली आहे तयार. तर ह्याला जास्त पाणी वगैरे घालायची नाही गरज लागत, आपण भिजवलेलं असतं ना त्याच्यामध्ये पण जे मोडं आलेले असतात त्याच्यामध्ये पण भरपूर पाणी असतं. आणि जे आमसुलाचं पाणी मी म्हणजे कमीत कमी अर्धी वाटी पाणी असेल तेवढ्या ह्याच्यामध्येच मी ही पूर्ण आम भाजी शिजवलेली आहे. तर तुम्हाला मटकीची उसळ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.